तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच सहादा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध. तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध. त्याची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे. समित समित कदमची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना. त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला, समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवक सुद्धा नाही, देवेंद्र फडणवीसनीच त्याला वाय सुरक्षा दिली. आता इतका जवळचा, इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली. हा झाला मुद्दा एक. तुम्ही मिरज, सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समित कदम आणि देवेंद्र फडणवीसचे काय संबंध आहे. विषय राहिला दुसरा की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला, उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य, तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला. आणि मी वारंवार सांगत नाही, पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते, आदित्य ठाकरेला या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं. अशा पद्धतीनं लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणेरड्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला. एक तो जेल में जाओ या बीजेपी में आओ, हेच यांचं धोरण होतं.
देशमुख साहेबांनी टी व्हीवरती माझे देवेंद्र फडणवीस साहेबांचे असलेले फोटो त्या ठिकाणी दाखवले. तर ह्यामध्ये नवीन काय नाही आहे. फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती जे सोशल मीडियावरती माझे फोटो आहेत तेच त्यांनी दाखवले. काय तर फार मोठं डिटेक्टिव्हगिरी गेल्यासारखं काय तो प्रश्न नाही आहे. हे सगळ्या जग जाहीर आहेत, वर्तमानपत्रात आलेले आहेत. गेले दोन हजार सोळापासून जनसुराज्य शक्ती हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे, मी त्याचा राज्याचा अध्यक्ष आहे. आणि आमचं पक्षाच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला या एन डी एचे घटक पक्ष झालो त्यावेळेला आम्हाला वेगवेगळ्या विषयांसाठी आम्हाला त्या ठिकाणी बैठकीत आम्हाला सगळीकडे निमंत्रण दिलं जातं. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींपासनं ते त्या ठिकाणी राज्यात होणाऱ्या वि विविध बैठकांसाठी आमचं त्या ठिकाणी आम्हाला बोलवलं जातं. त्यामध्ये फडणवीस साहेबांची भेट होते, इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते. त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत नाही आहे की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं असं काय फार मोठा विषय मला तो वाटत नाही आहे. मला तर एवढंच सांगायचं आहे की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि संबंध आहेत संबंध आहेत सांगणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचा उद्देश ह्या त्यांच्या बाबतीत काय झालं यापेक्षा तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे तीन वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल ह्याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा.
फोटोला फोटोने उत्तर आम्हालाही देता येतं. यात कसला आला पराक्रम अनिल बाबू? महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्याचा आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत फोटो नसेल तर आणखीन कोणासोबत असेल सांगा जरा. अनिल देशमुख यांना आमचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला मागितलेले पुरावे तुम्ही का देत नाही आहात? त्यानंतरच्या एकदा तुम्ही पुरावे द्या, त्यानंतरच्या तीन तासात तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज आहेत अनिल बाबू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.